नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी आपल्यासमोर घेऊन आलेले आहे पौष्टिक अशी नाचणीची आंबील आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये 5 टीस्पून नाचणीचे पीठ घेत आहे. हे चमचे मी पूर्णपणे पिठाने भरलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने पीठ घ्यायचे आहे. आता या पिठामध्ये मी 1 ग्लास पाणी घालत आहे व हे मिश्रण अगदी व्यवस्थित मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. या मिश्रणामध्ये एकही गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण आपल्याला एकसारखे असे चमच्याने हलवून घ्यायचे आहे व या पद्धतीने त्याचे मिश्रण आपल्याला करून घ्यायचे आहे. हे मिश्रण थोडे घट्ट वाटत आहे म्हणून आणखीन अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी ओतलेले आहे व पुन्हा हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अशा पद्धतीने हे आपले मिश्रण झाले पाहिजे. हे मिश्रण जास्त पातळही असू नये व जास्त घट्टही असू नये. आता हे आपण प्लेट झाकून 10 मिनिटे मुरत ठेवायचे आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 2 तांबे म्हणजेच 2 लिटर होईल इतके पाणी घेतलेले आहे. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. येथे मी 2 गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. 15 ते 20 लसूण पाकळ्या आहेत. 10 मिनिटे झालेली आहेत. मिश्रण छान मुरलेले आहे. पाण्याची निवळी वरती आलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. पुन्हा हे मिश्रण आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहे. पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये आपण हे मिश्रण व्यवस्थित एकसारखे सोडून द्यायचे आहे. सर्व मिश्रण आपण या पाण्यामध्ये सोडलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखे चमच्याने हलवत राहायचे आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी होणार नाही. आंबीलही छान उकळू लागली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता ही आंबील आपल्याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मंद आचेवरच ही आंबील शिजवून घ्यायची आहे. मोठा गॅस केला तर ही आंबील उतू जाते, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर सतत हलवत ही आंबील शिजवून घ्यायची आहे. आता ह्या सर्व लसूण पाकळ्या मी खलबत्त्यामधून चेचून घेत आहे. त्याचबरोबर ह्या लसूण पाकळ्या आपल्याला मोठ्या मोठ्या चेचायच्या आहेत, त्या जास्त बारीक होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अशाच पद्धतीने मोठा मोठा लसूण आपल्याला चेचून घ्यायचा आहे.
आंबील छान उकळलेली आहे. आता यामध्ये मी या सर्व लसूण पाकळ्या टाकून घेत आहे. लसणामुळे आंबीला अगदी छान टेस्ट येते. आता ही आंबील अशीच आपल्याला 10 ते 12 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आंबीलचा रंग हळूहळू बदलू लागतो तेव्हा आंबील शिजली असे समजावे. त्याचबरोबर आपल्याला आंबील सतत हलवायची आहे, जेणेकरून ती पातेल्याला लागणार नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मी येथे 1.5 चमचे मीठ घातलेले आहे. आंबीलसाठी थोडे जास्त मीठ लागते. आता मी येथे एक फुलपात्र होईल इतके दही घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचे आहे व त्याचे छान ताक करून घ्यायचे आहे. हे ताक मी मिक्सरमधूनच करून घेत आहे. ताक तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आंबीलही शिजत आलेली आहे, त्याचबरोबर त्याचा कलरही हळूहळू बदलत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. थोडे आंबील मी टेस्ट करून पाहिलेले आहे. यामध्ये मीठ थोडे कमी वाटत आहे म्हणून मी अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. म्हणजेच एकूण 2 चमचे मिठाचा मी येथे वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार येथे मिठाचा वापर करायचा आहे. आता आंबील पूर्णपणे शिजलेली आहे. त्याचा कलरही डार्क चॉकलेटी झालेला आहे व पूर्वीपेक्षा आंबील आता घट्ट देखील झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता ही आंबील आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायची आहे. आंबील पूर्णपणे थंड झालेली आहे. त्या पद्धतीने ती अधिकच घट्ट देखील झालेली आहे. आता एका बाऊलमध्ये ही सर्व आंबील मी काढून घेत आहे. या आंबीलमध्ये आपल्याला आता तयार केलेले सर्व ताक घालून घ्यायचे आहे व हे आंबील आपल्याला अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहे. ताक तयार करून झाल्यानंतर ते देखील आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायचे आहे, म्हणजे आंबील अगदी छान थंड होते. आता ही आंबील आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आंबील व ताक आपल्याला एकजीव होईपर्यंत अगदी छान व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. मस्तच अशा पद्धतीने तेलाचा अजिबात वापर न करता पौष्टिक अशी नाचणीची आंबील तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये नाचणीची आंबील खाल्ल्याने त्याचे शरीराला खूपच फायदे होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नाचणीची आंबील एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.